ऐरोली विभागातील लोकप्रिय समाजसेवक, शिवसेना सहसंपर्क प्रमुख आणि विभाग प्रमुख बंडूदादा केणी यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. वृक्षारोपण आणि प्रभागातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर घेत आपली सामाजिक बांधिलकी बंडूदादा केणी यांनी जपले. यावेळी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याला ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संसदरत्न नरेश म्हस्के, जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच ऐरोली विभागातील शेकडो नागरिकांनी उपस्थिती दर्शवत बंडूदादा केणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा जाहीर नागरी सत्कार देखील करण्यात आला. सोबतच प्रभागातील नागरिकांना पावसाळ्यानिमित्त खासदारांच्या हस्ते छत्री वाटप करण्यात आले. तसेच प्रभागातील ज्येष्ठ शिवसैनिक, मंडळांचे सदस्य, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील मोठ्या उत्साहात करण्यात आला आहे. यावेळी बंडूदादा केणी यांचे औक्षण करत केक कापून मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्रभागातील नागरिकांनी आणि शुभचिंतकांनी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दरम्यान खासदार नरेश म्हस्के यांनी वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम आयोजित केल्याबद्दल बंडूदादा केणी यांचे आभार व्यक्त केले. वाढदिवस केवळ बॅनर लावून साजरा न करता प्रभागातील नागरिकांना त्याचा जास्तीत जास्त लाभ होईल अशा पद्धतीने साजरा करणे हेच कडवट शिवसैनिकाचे समाजाप्रती असलेले प्रेम दर्शवते, असे म्हणत बंडू केणी यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. तर समाजसेवक बंडू केणी यांनी देखील नागरिकांचे प्रेम पाहून असेच सामाजिक कार्य यापुढे देखील सुरू राहील असा विश्वास व्यक्त केला आहे.
केणी यांचा वाढदिवस आहे. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून जाहिरातबाजी न करता सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. अगदी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आता ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गावातील मंडळांचा सत्कार असा भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहे. सामाजिक उपक्रम आज माझ्या हस्ते त्यांनी केलेले आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे.
आज मी सकाळी 9 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्याचं एकच उद्दिष्ट होतं की आज जे आपल्या समाजात जे वातावरण बिघडलेलं आहे. त्यासाठी आज आम्ही एक 101 झाडं लावून ते वातावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर घेतलं. आरोग्य शिबिर यासाठी घेतलं की आज बरेचसे लोकांना नाना प्रकारचे आजार इकडे होत आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांचं फोर्टिस हॉस्पिटलतर्फे पूर्ण आरोग्य शिबिर घेतलेलं होतं. त्यात जवळजवळ 200 लोकांनी सहभाग घेतला. त्यानंतर आम्ही दुपारी संध्याकाळी इथे आता छत्री वाटप आणि आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना संसदरत्न पुरस्काराने गौरविले. त्यानंतर आता ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप, महिलांसाठी पर्स वाटप आणि सर्व नागरिकांसाठी जिथे जमलेले सर्व प्रभागातील मंडळासाठी आम्ही स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.